नमस्कार आज उपयोगी अधिकारी तथा दंडाधिकारी तुळजापूरचे जे राऊत साहेब आहेत त्यांच्याकड आम्ही एक अर्ज दिला होता माझं एक दोन महिने झाले असतील रिन्यू ग्रीन एनर्जी सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड ही जी कंपनी आहे तर आपल्या तुळजापूर तालुक्यामध्ये त्यांचं ट्रान्समिशन लाईनचं काम चालू आहे त्याला विरोध म्हणून आमची शेतकऱ्यांना पैसे द्या म्हणून आम्ही त्यांच्या विरोधात एक अर्ज दिला होता त्या अर्धावरती सुनावणी आज होती परंतु त्या सुनावणीमध्ये काय कागदपत्र उपलब्ध नसल्यामुळं किंवा कंपनीकडून काय अजून लिखित स्वरूपात काही विषय आला नसल्यामुळं सुनावणी चौदा तारखेपर्यंत ता के ता खूप केली आणि चौदा तारखेला ते सुनावणी होणार आहे तर त्यामध्ये एक विषय असा झाला की कंपनीनं काय केलं पेड प्रोटेक्शन घेतलं त्यांनी पोलिसचं आणि काम चालू केले शेतकऱ्यांनी विरोध करून म्हणून शेतकऱ्याला धमकी द्यायला चालू केली पोलिसांनी तर त्या संदर्भात आत्ता राऊत साहेबांना मी ज्यावेळेस बोललो त्यावेळेस राऊत साहेबांनी सांगितलं की बाबा त्यांच्या वकिलाला सांगितलंय चौदा तारखेपर्यंत तुम्ही कसले काम करू नका काम थांबा असं त्यांनी तोंडी सांगितलं आता लिखी आदेश करतील बहुतेक असं वाटतंय आणि मी आता तिथल्या संबंधित पोलीस स्टेशनच्या पी ला पण बोललो की बाबा साहेब तुम्ही असं तुमचे कर्मचारी पाठवू नका तर त्यांनी मला सांगितलं की बाबा आम्हाला पेड प्रोटेक्शन घेतलं त्यामुळे आम्ही आलो परंतु राऊत साहेबाचा असा आदेश आहे त्यांनी वकिलालाच माझ्यासमोर सांगितलं आता सोनावणी धर्म सगळे शेतकरी सोबत होते की चौदा तारखेपर्यंत तुम्ही कुठलेही काम करू नका आणि असं त्यांनी आदेश दिला आणि चौदा तारखेला पुढची सुनावणी आहे तर आमचं असं म्हणणं आहे किंवा आमची अशी आम मागणी आहे पोलीस स्टेशनला की बाबा तुम्ही त्यांना सहकार्य करू नका त्या कंपनीला आणि शेतकऱ्यांच्या बाजूने थोडंसं घ्या आणि शेतकऱ्यांना दमदाटी करू नका शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊ नका आणि त्या कंपनीला पण अजून एकदा आम्ही सूचना द्यायला लागलो की बाबा शेतकऱ्यांची जी, जी मागणी आहे ती पूर्ण करा आणि तरच त्यांच्या शेतामध्ये टावर उभा करा नाही तर शेतकरी एकदा जर खवळे व्हायला झालं तर त्याला जबाबदार सगळे रिन्यू अधिकारी असतील रिन्यू ग्रीन कंपनीच्या विरोधात अध्यक्ष साहेबांनी दिनांक दो दोन एक दोन हजार पंचवीसला तक्रार दिली होती आम्ही सगळे शेतकरी साहेबांकडे तक्रार दिल्या नसतात त्याच्यावर विषय आज सुनावणी लागली होती तिथल्या रिन्यू ग्रीनच्या कंपनीच्या माणसानी पोलीस प्रोटेक्शन घेऊन आमच्या शेतात काम चालू होतं त्यांचं चा। आज तारखेला स्वतः एस ओ साहेबांनी त्यांच्या वकिलाला म्हणले चौदा तारखेपर्यंत पुढील तारीख आहे आणि तोपर्यंत तुम्ही काम थांबा फक्त आमचा विषय असा की सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे आम्हाला शेतकऱ्याला माझा भेटावं आता जी दिलेली पैसे होते ती फक्त आमच्या पीक नुकसानी जी दिलेत मूल्यांकन प्रत्यक्षामध्ये यावं रानात प्रत्येकाचं क्षेत्र किती बाधित झालंय त्यांच्या जी आर प्रमाण आमच्या शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर संमती घ्यावं आणि रेन्यू ग्रीन कंपनीनं काम करावं बिगर संमती घेता गुंडगिरी करून पोलीस प्रोटेक्शन घेऊन या पद्धतीनं काम करणं त्यांचा विभाग नाही या ना निवेदनात ऑलरेडी दिलेला आहे तिच्या आता चौदा तारखेला अंतिम सुनावणी म्हणलेत चौदा तारखेपर्यंत काम स्थगिती देण्याचे आदेश सध्या तुम्ही झाले पण लिखी उद्या भेटल आणि त्याच्या वकील आपण चौदा मार्च पर्यंत काम करू नका शेतकरी आता कंटाळा आहे आणि शेतकऱ्याला एकतर पीक पाणी पिकं नाही पावसाचा असं व्हा लागलंय शेती उदाड व्हाय सगळे शेतकरी आधीच अडचणीत आहे आणि त्याला जर असं तुम्ही बंडावून सोडा लागलो तर ते शेतकऱ्यांना टोकाचं पाऊल उचललं तर त्याची जबाबदारी कोण घेणार आहे सगळ्यात महत्वाचा अधिकारी म्हणजे रेन्यू कंपनीच्या अधिकाऱ्याला तुळजापूर तालुक्यामध्ये कोणते काम करायचे नाहीत का त्यांना शेतकऱ्याचे बळी घ्यायचे का त्याला बळी घेण्यासाठी शासनाने इकडे पाठवलं का आमच्या शासनाला एवढं मोठं रेड कार्पेट द्यायला भरपूर पैसे द्यायला त्यांना कामं करण्यासाठी सबसिडी द्यायला मग आमच्या जेव्हा रोटासाठी द्यायला का शेतकरी संपला तर काय राहणार आहे मग शेतकरी जागला पाहिजे शेतकऱ्याला योग्य मागेचा दिला पाहिजे आता हे जे मूल्यांकन केलेत हे स्पॉटवर जाऊन केलेत का नाही जे सिशा झाली पाहिजे आता काय तर त्या संदर्भात पण आता मी एक पत्र देणार आहे मूल्यांकन जे केलंय ते सगळे अधिकारी शेतात जाऊन केलंय किंवा नाही शेतकरी तर म्हणते आमच्या शेतात कोण आलं नाही तर हे चुकीच्या पद्धतीने झालं असं मला वाटतंय हे जे सहनिष्ठ आली पाहिजे या संदर्भात मी आता नवीन जिल्हाधिकारी धाडाडीचे आले त्यांच्याकडे देणार आहे सगळे शेतकरी घेऊन मी एक दोन दिवसामध्ये कलेक्टर साहेबाकडे जाणार आहे आणि या विषयामध्ये त्यांना मार्ग काढायला लावणार आहे किंवा त्यांना विनंती करू आम्ही मार्ग काढा शेतकरी जागला पाहिजे आणि शेतकऱ्यांनी टोकाचं पाऊल उचल आधी ते कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या वाढल्या पुन्हा या पॉवरच्या रेन्यू पॉवरच्या टॉवरच्या संदर्भात पुन्हा आत्महत्या झाल्या तर त्याला जबाबदार कोण राहणार आहे रेन्यू कंपनीवाले जातील निघून आणि शेतकरी आमचा उदाईल ना त्याचा घर प्रपंच सगळा उद्वास होईल ना मग त्याच्यामुळं त्या कंपनीला पण इशारा आहे माझा की बाबा तुम्ही योग्य मावेदा द्या तुम्ही काय म्हणजे इथे काय दानधर्म करण्यासाठी आलेले नाहीत तुम्ही पैसे कमवण्यासाठी आलेत फुकट आलेले नाहीत तुम्ही आणि तुम्ही लोकांना दहशबल करू नका की सरकारचं काम आहे याचं काम आहे असलं काय नाही प्रायव्हेट काम आहे सवलत देईल तुम्हाला सरकार तुम्ही काम हे म्हणून पर्यावरणपूर्वक सर सवलत देणार पण तुम्हाला असं दागद पडशा करा असं सरकारचा आदेश नाही त्यामुळे तुम्ही असं खोटं नाटं सांगून शेतकऱ्याला लोबडू नका संमती घेतली शिकण्याचंही काम करू नका आणि पोलीस बांधवाला पण माझी विनंती आहे शेतकरी बांधव तुमचाच आहे त्याच्यात त्याची काळजी घ्या तो चांगला तरच तुम्हाला सगळ्याला सगळं हे होणार आहे नाहीतर काय होणार नाही